पंचवीस डिसेंबरला
तिच्या अंगात आला गणपती. गणपती.
काय
नाचूया आई बोलतोय.
नाचता नाचता पडलात ना, तिकडे तुमचा विसर्जन होणार मग दोघींचा.
दुःख नाचतोय, आईचा दुःख नाचतोय.
काय करता तुम्ही?
रान काढतोय झाडातला.
हे बघा किती रान आलंय.
झाड असं असं झाडायचं असं आहे बघ, माती पडते मग. हा असं.
हा हे बघा किती रान आलंय.
हम्म.
हे सर्व एक्स्ट्रा आहे बघा सर्व, पण त्यामुळे जरा हिरवगार दिसतंय.
हा दिसतंय, पण ते रान आहे ना,
हो पण ह्याचा या झाडांचा काय उपयोग नाही आहे, ते काढायलाच पाहिजे.
हो काय?
त्याच्यामुळे दुसरी झाडं मरतात.
हा हे बघा,
हे गुलाबाचं झाड लावलेलं बघ मुंबईला जाताना, त्याला कळी येते, रोज दोन फुलं देते. हे जास्वंदीचं झाड.
हे बघा एक इकडे, इथे एक आहे.
हा, आणि मोठा फुल एवढा असतो.
आपण काढू ना.
हा काढ.
दाखवा किती जमा केलात.
आधी एक आम्ही पिशवी बाहेर टाकली पण.
एवढीच आली, एक टाकली पण पिशवी बाहेर.
टाईल्स बघा सर्व हिरवे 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 आहेत, ते वेगळे हिरवे झालेले आहेत. तुम्हाला इकडे दिसतंय? जर ह्याच्यावर जर चाललात तर एकदम स्लिपरी होणार तुम्हाला.
परत त्याच्यात उगवली तर, त्याच्यात उगवली तर
नाही उगवत, त्याच्यात नाही उगवत, खत होईल त्याला.
ते काय आलं रानात?
ते आपला ना मटका फुटलेला,
हे मटका फुटला आपला हवेने.
आपण मुंबईत होतो तेव्हा फुटलेला हा.
हा
आता क्लिनिंग प्रोसेस चालू आहे सर्व. या
हो चला,
होय.
ते डस्टबिनमध्ये टाकायचं आहे आणि तुमच्या जे हातातलं आहे ना हे,
पाऊस जरा थांबलाय ना.
हा
हे तुम्ही इथेच ठेवा, इथेच.
गाय खाईल, गाय बैल खाईल.
हां इथेच ठेवा, इथेच. ते बघा तिथे गाय बैल आहे तिकडे. हां असं ठेवा, मध्येच
ते बघा आली.
ठेवा.
हे कचऱ्यात द्यायला पाहिजे.
हां ते आपले कचऱ्याची गाडी येते, त्याच्यात ते टाकायला हवं.
हे कचऱ्यात देऊ.
हा
जात आहे का ते?
जातय, खराट्याने पण जातय हे बघ.
हो हो, घासलं की जातो.
जातय ना.
पाणी मारू.
हा थांब थांब, मला भिजवशील. हे वरचा नाही जात आहे.
काय जातोय बरोबर.
हा खालचा जातो आहे.
हे कलर बघा, व्हाईट व्हाईट झाला पाहिजे ते ना, जरा चॉकलेटी ग्रीनचं
होय. हे बघ,
असं आपल्याला पूर्ण करायला लागेल. बघा हे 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 बघा कसे व्हाईट झालेत आणि हे कसे हे अजून ग्रीनिश टाईप थोडेसे.
जेवढे लाद्या लावलेले आहेत ना तेवढे घासायला पाहिजे.
हो ओके.
मी ते स्प्रे मारून बघू काय जाते का हे.
हा
हा तू त्याच्यावरती स्प्रे मार बघूया.
हे इथे हिरवं आहे ना, हे बघा.
हा मार. हा थांब थांब जरा, थांब थांबव जरा.
हे बघा,
हे बघा जिथे जिथे ते पडलंय बघा लाईनी बघा, ते व्यवस्थित क्लीन सर्व झालं.
हे बघा पूर्ण क्लीन झालंय.
हा पोर्शन ना एकदम, हा हा जेवढा भाग आहे ना तेवढा क्लीन करून दाखव ना व्यवस्थित.
हा
बस.
हा बघा किती डिफरन्स आहे.
आता बघा तुम्ही डिफरन्स. वा वा वा. ही टा- हे बघा, ही हा चिरा बघा कसा व्यवस्थित साफ झालेला आणि हा चिरा बघा. आता हा जरा साफ करून दाखव. तू साफ करते पर्यंत मम्मी तिकडे, मम्मी घसरशील हा तिकडे.
हा. हे सराट्याने जात आहे घासून.
बस थांबव. आता परत डिफरन्स बघा. वा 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 वा, छान झाला ते एकदम.
मज्जा येते, मज्जा येते.
हा मजा येते ना?
पण लाईट बिल जाईल हा ह्याच्यामध्ये.
काय नाही, पण पाणी भरलेला पाहिजे आणि वन टाइम यूजसाठी हे चांगलं आहे असं एकदम मस्त.
हा, पाणी आणि लाईट बिल जाईल बस. हा, आणि हे आता एकदा असं केलं आणि नेहमी मेंटेन करत राहिलं ना, मग शेवाळी लागणार नाही जास्त.
बरोबर आहे.
हा, आता काय थोडे दोन तीन महिने राहिले, नंतर पाऊस नाही.
आता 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 इथे मार काजल, इथे मार आता.
आता खूप दिवस आपलं बंद होता ना.
हा, आईला येऊ दे इकडे, मग मारते.
येस,
आई ते बघा, समोर बघा, हे दोन चिरे बघा, स्टार्टिंगचे दोन चिरे सगळं
हा मस्त ना.
आता बघूया माझ्या हातात ते जरा एक मिनटं.
गेलं. हा, आईवर उडेल ते,
नाही उडणार. मम्मी उठ जरा बाजूला.
उडेल साडीवर.
चला क्लीन बघा, असं सर्व आपल्याला आता क्लीन करून घ्यायचं. तुझे पुसलास ना आता जरा पाठी हो, जरा पाठी हो तू.
थांब, सगळं एका बाजून धुवू.
येस,
पावडर मारायची पण गरज नाही, पाणी जाईल आता, लगेच जाईल पाण्यानेच.
पावडर मारायची गरजच नाही आहे.
तरी पण आपण जी पावडर आणलेली आहे ना ती मारूया, म्हणजे कसं स्लिपरी होणार नाही.
ती यूज करूया. हा,
ओके, आता हे जे मम्मीने पुसलेलं त्याच्यावरती बघूया आपण.
आणि इकडनं घे. तिकडनं मार, मग पुढं पाटणा पुढे जा, तर घाण जाईल ना.
धर.
जात आहे ना.
मग हे काय बघा, त्याचा फोर्सच एवढा आहे ना.
येस, तिथे मार आता मम्मीच्या इकडे. थांब, आता तुला दाखवतो बघा.
हे bye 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 bye.
थांब थांब जरा, थांब थांब जरा, तसं चालू ठेव, चालू ठेव.
चालू ठेवू. आता सगळीकडे आलंय.
आता आता ते सगळी शेवाली धुवून जाऊ दे, अशी झुकून जाऊ दे.
ते जास्त ह्याच्यात गेलं, सगळं गेलं ना.
हा, पाणी आला की पाऊस आला की काय ब्लिचिंग पावडर टाकायची पण गरज नाही आहे.
हे बघा सगळं गेलं.
काय करतोय?
शॉर्ट्स आहे.
आज माझे क्लिनिंगचे कपडे आहेत हा. हे सर्व साफसफाईचे कपडे आहेत. आता बरोबर नेम लावा. हे सर्व हे जे हिरवं आहे बघा, हिरवं,
हा बाई, त्याला ह्यालाच होल पडला,
पहिला ओ शिट,
त्याला तो होल, त्याला होल पडला बघा,
ओ शिट,
त्यालाच होल पडला.
अय्यो किती फोर्स आहे,
त्याला होलच पडला.
होय.
आता बघा हे हिरवं आहे ना, हे हिरवं
विचार करा केवढा फोर्स. ए अजून एक होल पडेल, लांबून
हा, मग
नाही, होल नाही पडत
कर.
लांबून मार, लांबून मार.
आहे, होल नाही पडत आहे तो, तो चिराच जरासा पोकळ होता.
पोकळ आहे. हा, लांबना मार, लांबना मार.
हा त्या
किती क्लिअर झालं ना.
तेच नाही, आता इथे बघा, इथे आहे ना मम्मी खराटा दे बघूया.
इथे तर खूप आहे.
हे बघा, हे इकडे आहे बघा. आता हे असं खराट्याने जात आहे.
त्या आधी पहिला खराट्यान घासू हवा, सोपा करू हवा.
हा हे आता ह्याच्याने बघूया, थांब बघूया, थांब.
थांब जरा मी घासते थांब.
नाही पण गन्नी बघूया. ते बघा लगेच गेलं.
हा एकदम जातो.
पाणी संपला का?
पाणी संपलेलं आहे.
हा हा, मशीन बंद करूया. ते ब्लिचिंग पावडर घालावी लागेल त्याच्यात.
हो, हे लई जाड झालाय.
जाड झालंय, घट्ट झालंय.
काय?
आमचं पाणी संपलेलं आहे. आता आम्ही त्या बादलीत पाणी भरतो, मग पुन्हा मशीन चालू करूया ना.
आणि yes, thank you to Deepak Mankame family, त्यांनी आम्हाला ही जी मशीन आहे ना
गिफ्ट केलंय.
हा ती गिफ्ट केली आहे.
ती गिफ्ट केली होती, तर thank you. आता यूज होते बघा. मी बोललो तो घर साफसफाई करायला आणि हे शेवाळे जेव्हा पकडतील ना तर पावसाच्या नंतर ही मशीन भरपूर यूज होईल, तर प्रेशरने भरपूर इझिली साफ होते.
होय. पाऊस गेलाय म्हणून आम्ही साफसफाईला लागलो.
येस, आता आपल्याला रूम्स बघायचे, चला
होय, वरती बघूया काय झालंय. बापरे, टेन्शन आलंय.
आम्ही गेलोच नाही आल्यापासून वर. ओमकार जात होता आणि भाई जात होता, आम्ही गेलोच नाही.
चला वरती या. इथून आरामात या. आता तुम्हाला
म्हणून आम्ही याच्यासाठी आम्ही पावसामध्ये गेस्ट घेत नाही, गेस्टला बोलवत नाही ना.
हो
हा, आणि कधी कधी पाय घसरू शकतो ना इथून, म्हणून.
येस. आणि इथे बघा, हे कंडिशन बघा, सर्व सर्व ब्लॅकिश झालंय बघा.
होय,
लाल होतं हे, लाल कलर, लाल म्हणजे कसं होतं, असं लाल होतं, ते कसं झालंय बघा.
हिरवा झालाय
आणि हे रेग्युलर यूज मध्ये पण नाही ना, म्हणून पण झालंय.
म्हणून पण झालाय.
येस,
इकडे बघ,
इथे बघा गाईला बांधून ठेवलेलं आहे, सर्व चरते बघा चारा बिरा.
चरायला आले ती.
आता हे बघ, हे सर्व जे ब्लॅकिश आहे बघ, हे ब्लॅकिश, हे सर्व ग्रीन आहे, हे सर्व आपल्याला क्लीन करायचं आहे सर्व.
हा होय
चला आपण आता वरती जाऊया आणि तुम्हाला वरचं सर्व कंडिशन दाखवतो. वाव, भरपूर दिवसांनी ही सीनरी बघितली समोरची, किती छान वाटतंय बघा ना, मस्त एकदम ग्रीन ग्रीन ग्रीन. आणि जो वारा आल्यावरती जो सुगंध, हिरवगार निसर्ग, फ्रेश एन्व्हायरमेंट, फ्रेश एअर, हे सर्व तुम्हाला इथे आता मिळतंय बघा. हे आम्ही सर्व क्लीन करायचं, आम्हाला सर्व क्लीन करून घ्यायचं पावसामध्ये. हे हिरवगार, हे हिरवं कसं होतं, हे पिवळं दिसतंय तसं हे हिरवं होतं, पिवळं होतं.
होय, पिवळा होता, आता हिरवा झालाय.
या आरामात या लास्टची पायरी मोठी आहे, हे सर्व गेस्टनी पण लक्षात ठेवा की लास्टची पायरी जरा मोठी आहे.
होय.
येस, तर आपला ओपन टेरेस काही असा दिसत आहे बघा. आरामात या, आरामात या, आरामात या.
तुम्ही किती महिन्यानी का वर्षाने आलात ना वरती?
महिन्याने महिन्याने
महिन्यानी?
गावाला गेलो, मुंबईला गेलो तेव्हा, त्याच्या आधी कधी आलेलो,
महिन्याने
हो,
सगळं भिजलंय.
गेस्ट होते तेव्हा.
येस.
मग त्याच्यानंतर मुंबईला गेलो.
आता इथे बघा आपला जो जुळा आहे त्याला पण झोपायला पण बघा जुळा, त्याला पण आता जरा ना असं पुसायला लागेल बघा.
होय.
घासावा लागेल तो.
असे कोणकोणते बर्ड्स थांब हे नको लावू, बर्ड्सनी शिट केलेलं ते व्यवस्थित पुसायला लागेल.
होय काय? कपड्याने पुसायला लागेल.
येस, आणि ह्याला एक एक स्टीलची पावडर असते, ती मारली की जरा शाईन होतं ते
हा.
आहे आपल्याकडे.
आहे आपल्याकडे. बाकी तर हे बघा एकदम व्यवस्थित आहे, मस्त आहे.
हे काय इकडे पूर्ण पाण्याची पावसाची झड आहे, ते सगळं ओल्लं होतं, म्हणून गेस्टला बसू पण नाही शकत जेवायला वगैरे आपण इकडे.
येस येस, म्हणजे सुरुवातीचा चार पाच दिवस आपले क्लिनिंगमध्येच जाणार आहेत.
होय.
ओके, तर हे आपल्याला सर्व क्लीन करायचं आहे. हे बघा, हे असे सर्व डाग बीग मी काही ठेवत नाही. हे हिरवं हिरवं जे दिसतंय हे सर्व पुसून घ्यायला लागेल. वा, आपले सारे गम पदनिसा केवढे वरती आलेत बघा.
टाकायला घासायला लागेल.
हे बघा पूर्ण खाली गार्डन झालंय मोठा. हे बघा एवढ्या हाईटला आले बघा, किती हाईटला आलेत बघा.
होय.
मंडप झाला मंडप.
हो, साईडनी काय दिसतच नाही बघा.
असं ना लाइटिंग पण आपण फेरी लाईट पण असे हे करू शकतो ट्विन वाल्यांना जरा.
नंतर नंतर असं
हा
हा, ज- जरा अजून मोठे व्हायला पाहिजे.
त्याच्या त्याच्या ह्याला खांब्याला मधोमध.
हा.
हा.
ओके, चला या. बाकी सर्व ते हे एकदम व्यवस्थित आहे.
हे तर इथपर्यंत आतपर्यंत आलं हे बघ.
तेच मी बोललो, हे एंट्रन्सपर्यंत आलं.
होय.
ह्याला असं करून साईडला जायला लागेल. हे बघा, हे सर्व तसंच खराब आहे.
बांधायचं बांधायचं.
हे सर्व क्लिनिंग होईल. आम्ही काहीही याच्यात काहीही ठेवणार नाही. इवन आम्ही एवढं लक्ष देतो की मी त्यांना हे जाळं बिळं जेवढं लागलं आहे ना, पेस्ट, आपल्याला पेस्ट कंट्रोल पण करायचं आहे ह्याच्यात.
होय.
हा.
ओके, चला गोल्डन रूममध्ये तुमचं स्वागत आहे. कसं आहे गोल्डन रूम?
<laughs> अस्तव्यस्त पसारा आहे सगळा.
हा, व्यस्त आहे.
पसार म्हणजे हे सर्व गोष्टी बघा, हे सर्व चेअर बीर हे सर्व
अरे कलर
हा, हे सगळे
बाहेरचे आहेत.
बघ कसे झाले.
बाहेरचे आहेत ना.
हे लास्ट टाइम पण तसंच होता.
छे, एवढा फिकट थोडी झाला हा, बरोबर आहे.
उन्हात उन्हात राहून ते हे झालं, उन्हात राहून आपण हे कसे बाहेर ठेवतो ना,
हो. हा.
हा.
तर उन्हात राहून ज ग्रीनिश जास्त ग्रीन होता, तो जरा लाईट ग्रीन झाला आता.
लाईट ग्रीन झाला.
लाईट ग्रीन झालाय.
येस, बाकी अशी बघा एवढी काय क्लिनिंगची गरज नाही, कारण विंडो जाळीची ओपन असल्यामुळे ते व्हेंटिलेशन होत होतं.
होत होतो हा.
होय.
ओके, तर one of the best room आमच्या होमस्टेचा अजूनही छान, एकदम मस्त, एकदम छान दिसतंय. तरी आम्हाला ह्याच्यात पेस्ट कंट्रोल करायचं आहे.
हो.
करायचं आहे.
ओके, ते स्मोक बॉम्ब पण लावायचं, म्हणजे जे आतमध्ये काय किडे किंवा काही असतील तर ते मरून जातील तिकडे आतले.
असेल तर मरून जाईल.
होय.
हे होमस्टे चालू करायच्या अगोदर आम्ही करणार आहे, दाखवू तुम्हाला.
मागे एकदा केलेलं, आता परत आपण करणार.
येस, आणि इथे बघा ही मशीन कसली सांगा ही वाली.
हा ते हे.
तू आता साफ करायला घेतलेली ती ना?
येस, इथे बघा काय झालंय माहिती आहे का, इथून ना पाणी येतंय बघा.
अच्छा.
इकडे मी सिमेंट पण लावलं होतं, इन्स्टंट सिमेंट, तरी तो
हम्म.
हम्म.
पाणी येतोय बघा, दिसलं?
हो.
हम्म.
पावसाचं हे सर्वीकडे गळतंय बघा.
प्रॉब्लेम आहे.
होय.
किती पण आपण केअर घेतली तरी पाणी कुठून ना कुठून येतच आहे. तर हे वन ऑफ the आहे ज्याला आम्ही सोल्युशन केलं होतं, तरी त्याच्यावरतून पाणी येतंय बघा.
येतंय हा.
म्हणून ही मशीन मला वरतीच ठेवायला लागते की ते पाणी खेचायला.
बरोबर.
हा.
हे पाणी खेचून बघा, ह्याच्यात पाणी आलंय बघा.
हे दिसलं पाणी?
हो.
ओके चला, आणि तुम्हाला आता आपलं हे दाखवतो. लाईट लावूया आणि
बाथरूम.
येस, बाथरूम पण एकदम मस्त आहे. सर्व टिप टिप टॉप आहे, एकदम मस्त आहे सर्व.
बाथरूम आहे बरोबर.
हा रूम एकदम व्यवस्थित आहे.
हो.
आता आपण सिल्वर रूमकडे जाऊया. चला, प्रॉब्लेममध्ये अजून एक प्रॉब्लेम तुम्हाला मी दाखवतो. आता इकडे बघा, हा झुंबरचा बटन आहे, मी ऑन केला आणि झुंबर पेटत नाही आहे. कारण त्याचं सांगतो, त्या झुंबरच्या मध्ये ना असं ब्लॅक ब्लॅक दिसतंय, म्हणजे जळाल आहे तो झुंबर.
या बाजूला बघ इथे.
हा.
आणि तुम्हाला हेच सांगतो, हा झुंबर मी गेल्या टायमाला मम्मी बनवून आणला होता,
होय.
मुंबईला जायच्या आधी बनवायला टाकलेला.
मुंबईला जायच्या अगोदर बनवून आणला होता. बाराशे रुपये खर्च झाला होता याचा. तो हा न म्हणजे नवीन ते लावलेला आहे, तरी सुद्धा ते जळालं बघा.
हा. मग
जर अशी गोष्ट होत असेल तर इलेक्ट्रॉनिक वस्तू ठेवायला भीती वाटते मला.
भीती वाटते होय.
म्हणून मी ॲक्च्युली टी व्ही लावणार होतो इथे मोठा, पण मला आता हे जर असं होत आहे
हा.
टीव्ही पण उडेल.
तर मी इलेक्ट्रॉनिक वस्तू लावायची मला भीती वाटते जरा. तुम्हाला या तुम्हाला दोघांना मी एक प्रश्न विचारतो.
हम्म.
ह्या रूममध्ये तुम्हाला एकदम मोकळं मोकळं वाटतंय का?
होय.
हा.
बरोबर आहे ना?
हम्म.
हा आमच्या असे रूम्स आहेत ना चारही रूम की तुम्हाला कंजेस्टेड वाटणार नाही, कारण मोठे रूम आहेत.
नाही.
हा मोठा आहे गोल्डन रूम.
वीस दहा बारा बाय वीस आहे ते, म्हणजे किती मोठा एरिया.
होय.
बाथरूम सोडून ना, बाथरूमची एरिया वेगळी आहे, तुम्हाला जराही कंजेस्टेड वाटणार.
होय. हम्म.
त्यावरून तुम्ही फ्रंट ॲक्सेस घेतलात तर टेरेस किती मोठा आहे.
हो.
मोठा आहे होय.
म्हणजे ज्या प्राईस रेंजमध्ये आम्ही हा जो रूम देतो आहे ना, त्याला बोलतात व्हॅल्यू फॉर मनी.
हम्म.
तुमच्याकडून जास्त पण घेत नाही, तुमच्याकडून कमीही घेत नाही.
हो.
असे कितीतरी गेस्ट आले जे म्हणले की ह्या रूमचे आणि टेरेसचे जर अटॅच आम्हाला दुसरीकडे असतात, आम्ही ह्याच्यापेक्षा जास्त पैसे दिलेले आहेत.
हम्म.
चला राहू दे, आपण आता सिल्वर रूम बघूया.
ये का ते
तर आपला सिल्वर रूम कसं वाटतं तुम्हाला?
छान आहे.
येस
सिल्वरून हे काय हे ठेवलाय ना तू?
येस, मी कॅरम असं ठेवून त्याला ना पावडर लावून ठेवली होती, म्हणजे त्याला बुरशी यायला नको ती बघ.
कॅरम. हा.
हा.
त्याला पावडर लावलेली आणि स्मूथ आहे एकदम.
हा हा.
येस, तर रूम काही आपला असा आहे एकदम व्यवस्थित.
तू ह्याला पण पावडर लावलेली का?
नाही, त्याला क्लीन करायचं आहे एकदा. आता तुम्हाला सांगतो ह्याच्या प्रोसेसमध्ये काय होणार आहे आपल्याला.
बुरशी आली त्याला.
बुरशी लागली आहे.
मला आता स्टाफ बोलवायचे आहेत, गणपती बाप्पा आहेत म्हणून आपले स्टाफ येत नाही आहेत, त्यांना
होय.
हो.
स्टाफला बोलवायचं आहे. आणि हा बेड सरकून, बेड खोलून, वरची मॅट्रेस
होय.
क्लीन करायचं.
काढून पूर्ण क्लीन करायचं आहे आणि मग परत आपल्या जागेवरती ठेवायचं आहे. एवढं आपल्याला क्लिनिंग प्रोसेस करायची आहे.
डीप क्लिनिंग करायचं यावेळी.
पूर्ण डीप क्लिनिंग करायला लागेल मला, आणि मी करतोच तेव्हा जाऊन ते सहा महिने किंवा एक वर्ष टकाटक असतं सर्व,
पावसामुळेच प्रॉब्लेम झाला.
बरोबर.
बरोबर.
हो.
एवढा रूम दीड महिना दोन महिना बंद आहे, पण तुला कुठे काय घाण दिसते का बघ?
नाही.
नाही.
नाही ना. मी व्हेंटिलेशनसाठी ती खिडकी चालू ठेवली होती आणि मधी मधी फॅन चालू ठेवला.
हम्म.
मी परवा पण जेव्हा फर्स्ट डे आलो होतो ना, तेव्हा पण मी वरती येऊन फॅन चालू करून गेलेलो.
हम्म.
ओके, आता आपण आपला हा एरिया बघूया, किचन साईड. लाईट लावूया जराशे. हां, इथे बघा डिस्को चालू झाले, डिस्को डिस्को डिस्को.
डिस्को चालू झाली आहे.
इथे डिस्को, दुसरी लाईट लावूया. आणि म्हणून आम्ही दोन लाईट लावतो बघा, दोन लाईटी असतात.
हा.
आणि इकडे बघा प्रॉब्लेम्स तुम्हाला सर्व दाखवतोय बघा. इथे हे ही ट्यूबलाईट गेल्याच जमा आता, ही बघ
हा ना. हा.
आपल्याकडे आहे ना हॉलमध्ये एक नवीन ती लावायला पाहिजे.
म्हणजे हेच मी सांगतोय की <clears throat>
असे काय ना काय प्रॉब्लेम होतातच आहे.
स्पेशली घेऊन इलेक्ट्रिक वस्तू असे ट्यूबलाईट्स, बल्ब.
हो.
आणि तुम्हाला सांगतो, तुम्हाला माहीत नाही पण आपल्या खालच्या बाथरूमचा बल्ब मी कालच बदलला, गेला होता, नवीन लावला मी.
ब हा,
हा.
हां,
तरी म्हटलं तिथे तीन ब्लॉक होते, एक एक कुठे गेला?
तो मी बाथरूमला लावला आपला.
हा.
आता तसं आपल्याला हे काढून इथे ट्यूबलाईट लावायला
हा.
ते कसं हे गाव पडलं त्याचा पॉवर सप्लाय एकदम स्ट्रॉंग नाही मुंबईसारखी.
लागणार.
बरोबर.
म्हणजे स्टेबल स्टेबल नाही आहे,
व्होल्टेज कमी खाली, हा स्टेबल नाही.
स्टेबल नाही.
स्टेबल वरती खाली येतो.
होय.
व्होल्टेज कमी जास्त कमी जास्त होतो आणि आता पाऊस आहे तर त्यामुळे तर अजूनच प्रॉब्लेम होतो.
येस. आणि इथे बघा ही काच लास्ट टाइम आपल्या गेस्ट आले होते त्यांच्याकडून तुटले होते, त्यांनी मला सांगितलं होतं.
गेस्ट कडनंच तुटले होते. हो.
हा.
मी बोललो चालेल, काही प्रॉब्लेम नाही, काय चुकीने तुटली ना, तुम्ही काय जाणून बुजून तोडलेली नाही, तरी पण ती ते तरी अशी तोडली आहे ना की डिझाईन वाटते ती मला, म्हणून मी ठेवली तशीच.
पण हे बाकीची आता काढून टाकूया आपण. हा. नाही, पण ती काढायला लागणार.
नाही पण कोण लहान मुलं असलीत नाही असा हात फिरवला ना तर ते हात कापेल.
त्याला चिकट चिकटपट्टी लावायला हवी त्याला.
नाही नाही तर काढून टाकूया, तुटलेली काच नाही ठेवायची म्हणून.
ओके. आणि एक्स्ट्रा मॅट्रेस आणि हे आपले गेम्स आणि बाकी सर्व व्हेंटिलेशनसाठी उघडून ठेवलेलं आहे. आणि अजून एक दाखवतो, इथून सुद्धा पाणी येतो बघा, दिसलं का?
हं.
हो, कपडा ठेवलाय ना.
हा.
का येतो पाणी माहिती आहे काय?
हा.
हा कपडा सुटलेला आपला,
कपडा सुटलाय म्हणून पाणी झडी
म्हणून पाणी येतं.
हो म्हणून पाणी येते बघा.
मारते.
अच्छा.
बाकी वॉशरूम तर एकदम छान आहे आपल्या सिल्वर रूमचा वॉशरूम बिशरूम एकदम मस्त आहे बघा.
हळू.
झडी मारते ती.
तर अशी काही अपडेट होती ह्याची. आणि मला एक प्रश्न ह्या रूममध्ये राहिलेल्या गेस्टसाठी आहे आणि तुमच्यासाठी आहे. जे जे गेस्ट आमच्या होमस्टेमध्ये सिल्वर रूममध्ये राहून गेलेले आहेत त्यांच्यासाठी एक प्रश्न आहे आणि तुम्हाला पण आहे की मी हा परमनंटली कव्हर करून टाकू का?
नको.
परमनंटली कव्हर करून टाकू का हा प्रश्न आहे.
नाही, अंधार होणार मग.
नाही, नको.
हां, काळोख होणार ना
काळोख होणार. हम्म.
आणि व्हेंटिलेशन म्हणजे असं हे होणार कसं संध्याकाळच्या किंवा दिवसा पण तुम्ही हा दरवाजा ओपन करून ठेवू शकता.
पण.
हा.
हा पण त्यांचा प्र पण समजा तुम्ही एक गेस्ट म्हणून आलात दोघं जण, तुम्ही सिल्वर रूम घेतलात आपण, जर रात्रीची महिलांना असं टॉयलेट करायला जायला लागतं तर आपलं कसं हे बाहेर आहे, आतच आहे पण हे बाहेर आहे असं झालंय ते, तर त्यांना कसं तरी वेगळं वाटू शकतं का?
तेवढाच ह्या रूमला व्हेंटिलेशन होईल. हां. हे बघा, कोणाकोणाला असं वेगळं वाटेल, असं वाटेल कुठे बाहेर जातो म्हणजे काळोख आहे तर अ, अंधार बघून भीती वाटत असेल वगैरे, पण तसं काही रिस्क नाहीये इथे, बिलकुल नाहीये.
इकडे रिस्क नाही आणि वरती येणार कोण आहे एवढ्या उंचावर?
कसं येणार, काय ऑप्शनच नाही यायला.
ऑप्शनच नाही वरती यायचं.
हे बघा केवढा हाईटला आहे बघा हे.
आणि कसं हे ग्रीन पडदा लावला ना की नाही काय वाटत एवढं.
हे बघा हे आपलं एकदम हाईटला आणि आपली मोठी टाकी आहे बघा खाली, स तीन हजार का सहा हजार लिटरवाली मोठी टाकी आहे ती. आणि हे पण इथे आपले बेड्स असतात.
हा, हिरवा कपडा लावला की नाही काय होत.
ओके, तर बघूया. येस बघूया. चला आता खालच्या रूममध्ये जाऊया आपण.
हम्म.
चला मी तुम्हाला एक माझा ओपिनियन देतो. ह्या बंगल्याला कन्स्ट्रक्शन करून आपल्याला चार वर्ष झाली.
होय.
मी तुम्हाला गॅरंटी सांगतो, कितीही चांगला कलर मारा, कितीही व्यवस्थित ठेवा, पावसाच्या एक पावसाळा किंवा दोन पावसाळ्यामध्ये ना तुमचा पूर्ण बंगला जुना होणार.
हा. जुना होणार.
तुम्हाला परत त्याला व्यवस्थित घासून पुसून ठेवला तर तो तुमचा व्यवस्थित होणार, नाहीतर तुमचा गेला.
करायचं आहे.
आता ह्याला आपण दोन वर्षा अगोदर पण ते स्प्रे, आपण जे जेट स्प्रे वापरला ना, ते माणूस बोलवून आपण सर्व स्प्रे क्लीन करून घेतलं होतं, म्हणून हे तुम्हाला व्यवस्थित येलो येलो दिसतंय.
हा, बरोबर.
नाही तर तुम्हाला डिफरन्स तिथे पण दिसू शकतो बघा. ती वॉल बघा व्हाईट होती, पण ते किती ब्लॅकिश झाली आहे बघा.
हो,
हा, समोरच्या घरात.
जर आपण त्याला नाही पुसलं तर हे हिरवं आहे ना, हिरवं पूर्ण येल्लोला कव्हर करणार. ह्याला पण आम्ही पुसून घेतलं म्हणून हे सर्व व्यवस्थित आहे.
हो.
आला पाऊस.
आलं.
आणि पाऊस भरपूर आहे इकडे, पण तेवढंच इकडे छान वाटतं. इकडे उभं राहिल्यावर तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, गार एकदम, हवा सुटते बघा, थंड एकदम.
मस्त वाटतंय गार गार.
हे बघा गार आणि सर्व पानं बिन हलतात आहे बघा, ते किती छान वाटतं, केस हलतात आहे बघा.
दारात फुलं ठेवलाय, पंखा पास ठेवलाय.
म्हणून आम्ही बोलतो ना, आम्ही उगाचच तुम्हाला सांगत नाही की आमचे रूम्स बुक करा, इथे तशी क्वालिटी आहे म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो. तुम्हाला सर्वांना पण एक खुशखबरी देतो की आपल्याला सुरुवातीचे तीन बुकिंग झालेले आहेत आपल्या होमस्टेचे.
हा.
ओके, पहिली रिसेंट बुकिंग आली आहे चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस सप्टेंबर, चार दिवस आपल्या आलेल्या गेस्टनी, जे ओल्ड गेस्ट जे दोन तीनदा आले त्यांनी सिल्वर रूम चार दिवसासाठी बुक केला आहे.
ओल्ड गेस्ट आपले.
हा,
ही झाली पहिली बुकिंग. दुसरी बुकिंग आहे पंचवीस डिसेंबरची. पंचवीस डिसेंबरला
तिच्या अंगात आला गणपती. गणपती अंगात आला.
विसर्जन आहे ना आज, सातवा दिवस.
हां पंचवीस डिसेंबरला ट्विन रूम बुक केलेला आहे बघा. पंचवीस डिसेंबरची पण झाली.
हो.
आणि मग काहीतरी ऑक्टोबरला I guess चोवीस पंचवीस काहीतरी ऑक्टोबर आहेत, आपला गोल्डन सिल्वर रूम म्हणजे दोन्ही रूम बुक केलेला आहे.
हा
तर आपल्या अशी बुकिंग चालू झालेली आहे, तुम्ही बुकिंग करा,
चालू झाले. करा.
हा,
कारण जेवढ्या लवकर कराल तेवढं तुम्ही तुमच्या आवडीच्या डेटवरती बुकिंग करू शकता.
बरोबर.
आणि तेवढं तुम्ही चांगल्या निसर्गात तुम्हाला राहायला मिळेल. आता जे वातावरण आहे त्यामध्ये राहणं आणि नंतर राहणं खूप डिफरन्स आहे.
येस, हो बरोबर.
ही गाई आहे ना, ती गाभण आहे.
हां हां काय आरामात उतरावा
गाभण म्हणजे प्रेग्नंट आहे ती. गणपती बाप्पा उतरला.
गणपती बाप्पा दोन.
गौरी, आज विसर्जन आहे गणपतीचं.
गणपती बाप्पाचा पण पोट मोठा आहे ना, मग तो सगळं दुःख सगळं आपल्या पोटात ठेवतो माणसांचं वर्षभराचं.
अच्छा, म्हणजे मम्मीला आयुष्यात खूप दुःख आहे, सगळं दुःख पोटात आहे.
तसं तसं मी पोटात सगळं दुःख ठेवलेलं आहे.
हा का? हा,
हा,
भाई.
मग सुख कुठे ठेवलंय? सुख सुख कुठे ठेवलंय?
सुख आपण घेतो ते होमस्टे.
चला हे बघा, हे लोक गणपती बघायला चालले बघा.
दे दे, इथे ये जरा जवळ ये.
दिसला दिसला मला दिसला.
ते गणपती चालले आपापल्या घरी. आपण पण आपल्या घरी जाऊया ट्विन रूम मध्ये, चला.
चला ट्विन रूम मध्ये.
चला, ह्याला ह्याला म्हणतात लांबून पाया पडणं. चला चला,
देव म्हणत नाही माझ्या पायाशी आणि नमस्कार करा. देवाला कुठे पण भक्तिभावाने फक्त मनात श्रद्धा ठेवून देवाची भक्ती करायची आणि त्या भक्तीनेच नमस्कार करायचा.
बरोबर आहे. चला आता shubhangi keerवर जे शेवाळ्या लागलेल्या आहेत, शेवाळे काढायचे आहेत आपल्याला.
हा, ते आता काढायचे आहेत.
हे बघा, आता तुम्हाला जवळून दाखवतो. हे लास्ट गेल्या वर्षी आणि सर्व स्लिपरी आहे. माझा पाय आता सरकला इकडे, इकडे पाय सरकला, येऊ नको.
नाही नाही,
हे बघा, हे जे ग्रीन ग्रीन लागले ना, हे आपल्याला काढायचे सर्व. या या इथे बघा काय झालंय. काय
नाचूया आई बोलतोय.
नाचता नाचता पडलात ना, तिकडे तुमचा विसर्जन होणार मग दोघींचा.
दुःख नाचतोय, आईचा दुःख नाचतोय.
चला बास बास,
गणपती जातात आहेत ना,
नाचू नका आता. हे घासा तुम्ही सर्व आता,
हे बघा, हे बघा इकडे काय.
आता हे आमच्यावर बारी आहे.
हे घा हे घासायला या.
आई
तुमच्यावर नाही, मी स्टाफ बोलवणार, घाबरू नका. पण जाईल जाईल.
भाऊ मशीननी जाईल हे.
हे बघा इकडे, हे बघा इकडे कसं झालंय.
नाही, खराट्याने पण जाईल.
म्हणजे पाठी कसं वावर नाही ना जास्त, म्हणून.
हा,
आता तुम्हाला एक टास्क आहे, तुम्हाला तुम्हाला दोघींना टास्क आहे की दरवाज दरवाजा उघडून दाखवा.
आई हे बघा. का काय आलं?
अगं बाई, काय
दरवाजाची मी कडी खोललेली आहे, फक्त आता दरवाजा उघडून दाखवा.
हा जाम झालाय.
काय आहे?
अगं जाम झालाय.
जाम झालाय,
हा
हा, जाम झालाय.
चल
हा, जा. तुम्ही जा उघडा आधी.
जोर लगाव. अरे
काय कुठे एवढा जोर लागला निघाला. मच्छर आली एवढे.
हे बघ, हे आपलं नारळ ठेवलेत ना सर्व.
होय,
हा रूम बघा, इथे सर्व हे आम्ही जे बेड्स ठेवले होते ते भिजले वाटतं. ही हा सुक्का आहे, गादी भिजली आमची सर्व.
भिजले गादी बघ, गादे भिजले, गादे सगळे आमचे.
आतमध्ये रूम मध्ये पण पाणी गळतंय. तुम्ही नका येऊ, थांबा.
आम्हाला ना माहिती यायला.
आता तुम्हाला लाईट लावून दाखवतो. हे बघा,
चांगला तापता ऊन भेट ना, ताप तापता ऊन झाला ना मग.
हा ई, हे काय ओंकार, हे बघ सगळं पाणी येत आहे त्यातनं.
हे बघा, हे बघा, सर्व पाणी पाणी येतंय बघा सर्व. हे बघा, सर्व गळतंय बघा.
ते बाथरूम
हे बघा, सर्व पाणी येतंय.
टाकी ठेवलेली आहे ना, त्या टाकीच्या स्लॅब मधून पाणी येत.
चला आता काजल, तो दरवाजा उघड.
हा
हम्म, उघडला,
अरे उघड, काय नाही त्याच्यात, जोर लावायला लागेल तुला. जोर लाव, जोर लाव,
जाम झाला तो.
हा एवढा मी पडेलो खाली.
जोर लाव,
हा,
अजून जोर लाव.
बापरे, ए तुटायचा तुटायचा.
नको तो उघडायचं तेव्हाच उघडायला होईल. आता राहू दे आधी.
राहू दे.
हा, राहू दे, परत लागणार नाही.
हा लागणार नाही परत मग.
हा, पावसामुळे जाम झाला इथे.
बघा हे प्रॉब्लेम्स होतात असे.
आईला उघडतच नाही आहे.
मग हो, होमस्टे करायचं खायचं काम नाही आहे.
नाही, घरं सांभाळायचं पण खालचं काम नाही. आणि स्पेशली पावसाच्या दिवसात जर तुम्ही घर बंद ठेवलात, ते मुंबई असू दे, रत्नागिरी असू नाही तर कोणतीही जागा असू दे, दोन दिवसात त्याला वास मारा म्हणजे एकदम खराब होणार
हा, खायचं काम नाही. हा हा,
ते नॅचरल
ते.
खराब होणार.
नॅचरलच आहे, तर होणारच.
पावसात कधीही घर बंद ठेवू नये, पावसात काय कधी पण, नाहीतर
आणि मुंबईला पण नाही काय पत्र्याचे घर, पत्रे पत्रे गळायला लागतात, मग त्याच्यावर प्लास्टिक टाकतात.
मग आपल्या विक्रोळीच्या घरी प्लास्टिक टाकून पण गळतंय.
मग प्लास्टिक टाकून पण गळतोय.
बापरे, अशी कंडिशन झाली. हे सर्व आपल्याला क्लिनिंग करायला लागेल.
मग इथे बघूया पाठी.
हो. तर ना आपण जरा बसूया त्या गणपतीच्या पुढे.
हे बघ, हे बघ, एक दोन तीन.
हा.
नाही
बाप.
तो वरतून जाम झाला होता ना.
हा.
बापरे, मला तो उघडतच समजा.
घ्या, या रूम मध्ये पण बघा टब लावून ठेवलेत, म्हणजे बघा सर्व पाणी पाणी झालंय बघा. दिसतंय का तुम्हाला पाणी पाणी? बघा पाणी पडतंय बघा. मला वाटतं स्लॅब गळते वरचं वाटतं. बघितली कंडिशन
होय बाबा.
हो बाबा, कसं तरी बघून.
तुम्ही पण बघितली आणि आम्ही पण दाखवलं. आणि अजून एक
आमचं किती स्वच्छ असायचा बंगला ना.
त्यावरून अजून एक सांगतो, आपला जो वॉटर पंप आहे त्याचा पाईप पण फुटला.
त्याचं पण हो.
त्याचा पाईप पण फुटला होय.
म्हणजे हे मेंटेनन्स वर्क दाखवतो बघा, एवढा मेंटेनन्स करायला लागेल आपल्याला आणि ते आम्ही करणार.
हो.
या केल्यानंतर मग आम्ही गेस्टला, म्हणजे हे सर्व केल्यानंतर तुम्ही सोयीस्कर इथे राहता.
हो.
बरोबर.
असे दोन वर्ष आम्ही काहीही प्रॉब्लेम न करता असं सर्व व्यवस्थित मेंटेन ठेवलं, म्हणून आपलं हे होमस्टे व्यवस्थित चाललं.
होय.
याला जर आपण आता इग्नोर केलं, क्लिनिंग नाही केली, तर मग गेस्टला चांगलं वाटणार नाही. अशा शेवाळ्यामध्ये तुम्हाला एंट्री चांगली वाटणार नाही.
नाही.
गेस्टला काय आपल्याला पण चांगला नाही वाटणार
येस,
मग
वावरायला. आपले रूम असे नव्हतेच कधी.
बरोबर.
असे नव्हते होय.
मग आपल्या आजूबाजू किती चांगलं होतं. आम्ही इथे खेळायचो काव्याने आपण सगळे इथे.
मग आता करू ना, क्लिनिंग होणार आता.
मग हो.
येणाऱ्या चार पाच दिवसात तुम्हाला पूर्ण बंगला क्लीन करून मिळेल.
पावसामुळेच झालंय सगळं.
म्हणजे आपल्या गेस्टसाठी पण आणि आपल्यासाठी पण एकदम व्यवस्थित आणि सोयीस्कर होईल.
हो, क्लीन करायला पाहिजे.
चला, गणपती चालले गावाला आणि आपण पण आलो आपल्या गावाला, बरोबर आहे. तर सर्व कंडिशन बघितली तर तुम्ही बुकिंग करू शकता. बुकिंग सुरू आहे. तीन बुकिंग सुरुवातीचे झालेले आहेत, सप्टेंबर महिन्याचे, एक ऑक्टोबर महिन्यातले आणि एक डिसेंबर महिन्यातले.
झालेलं. डिसेंबर.
डिसेंबर थर्टी फर्स्टपर्यंत आम्ही बुकिंग घेतोय. तुम्ही बुकिंग करू शकता. बुकिंग नंबर स्क्रीनवरती आहे, तुम्ही त्याच्यावरती व्हॉट्सॲप मेसेज करून इन्क्वायरी करू शकता आणि रूम बुक करून घ्या.
हा.
कारण काय होतं, नंतर नंतर मग सुट्टीच्या दिवशी जास्त बुकिंग्स येतात आणि त्यावेळी रूम्स मिळत नाही.
हा, मिळत नाही.
बरोबर.
येस, आणि आमच्याकडे तोच फॉर्मॅट आहे की same any day same rate. आम्ही सॅटर्डे संडेला रेट वाढवत नाही, नाही आम्ही नोव्हेंबर डिसेंबरला रेट वाढवतो. म्हणून तुम्ही लवकर बुकिंग करून घ्या, कारण नंतर मग मिळत नाही.
हो.
हा, आवडीचा रूम नाही मिळत.
या आवडीचा रूम पण मिळत नाही आणि आवडीच्या डेटवर पण मिळत नाही.
होय.
ओके, आणि बाकी सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा,
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. Bye bye.
Bye.
Bye.